महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. बनावट मिठाई कारखान्यावर छापा, बनावटी खवा बर्फीसह मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त. यवतमाळ येथील MIDC Lohara परिसरात बनावट मिठाई तयार करणाऱ्या कारखान्यावर पोलिसासह अन्न व औषध प्रशासन विभागानं संयुक्त कारवाई करत छापा टाकला. या कारवाईत सुमारे 70,000 रुपये किमतीचे भेसळयुक्त साहित्य जप्त करण्यात आले. तपासणी दरम्यान कारखान्यात वनस्पती तेल, दूध पावडर व साखरेपासून बनावट खवा व बर्फी तयार केल्याचं उघडकीस आले. संबंधित कारखान्याच्या मालकाकडे आवश्यक अन्न प्रक्रिया परवाना नसल्याचंही निदर्शनास आले. त्यामुळे कारखाना तात्काळ सील करण्यात आला. अशाच प्रकारे दिग्रस शहरातही मोठ्या प्रमाणात बनावट मिठाईची विक्री सुरू आहे. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. दिग्रसमध्ये तात्काळ तपासणी करून कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
आज लोहारा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये MIDC या भागामध्ये एक बेकायदेशीरपणे कुंदा आणि पेढा बनवण्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते कृष्णा पुसनागे, पंढरीनाथ पाडे आणि सचिन मनवर या तीन सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली. त्यांनी ती आम्हाला आमच्यापर्यंत माहिती कळवली. त्यावरून फूड अँड ड्रग्ज या पथकासह आपण या ठिकाणी कारवाईसाठी आलेलो आहे. फूड अँड ड्रग्जनी सदर घटनेची पाहणी करून यामध्ये बेकायदेशीरपणे ज्या काही गोष्टी चालू आहेत त्याचा पंचनामा करून या ठिकाणी कायदेशीर कारवाई सुरू आहे.
मित्रांनो नमस्कार, पांढरी पाटे. मी सध्या रिसेंटली उभा आहे MIDC Lohara या एरियामध्ये. या ठिकाणी आपण पाहतो FDA ची पूर्ण team, that is called as Food and Drugs Administration, according to the Food Safety and Standard Authority of India यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी पूर्णपणे बोगस खवा, बोगस पेढा या ठिकाणी बनतो आहे. या ठिकाणी या कंपनीचे मालक सुद्धा आलेले आहेत. बॅक साईडला जर आपण पाहतो तर लोहारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय रोहित चौधरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सरांनी आता इन्व्हेस्टिगेशन केलं आणि इन्व्हेस्टिगेशन नुसार या ठिकाणी सर माझ्यासोबत. सर, काय सांगाल, काय प्रकार आहे हा?
इथं याचं नाव आहे काय वा, सवाई सिंग बाबू सिंग हा व्यक्ती इथं त्यांनी इथं MIDC मध्ये हा गोदाम बनवलेला आहे. इथं तो तेल, वनस्पती, साखर आणि रवा वगैरे हे सगळं टाकून कुंदा बनवतो. त्याच्यात पुन्हा कलर वगैरे टाकून तो मिल्क केक म्हणून सगळ्यांना विकतो. आणि दुसरी विशेष म्हणजे सगळ्यात म्हणजे खतरनाक म्हणजे लोकांशी म्हणजे काय म्हणू आपण धोका देण्याची धोका धोका
लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे सध्या यवतमाळमध्ये.
लोकांना धोका देण्यासाठी, पुन्हा व्यापाऱ्यांना धोका देण्यासाठी तो ते कन्हैया ब्रँडचे पन्नी वापरतो आणि त्याच्यामध्ये
भाऊ, पन्नी घ्या ना ती कृष्ण भाऊ, पन्नी घ्या ना पन्नी.
तो आपला हे बनवलेला कुंदा त्याच्यात भरतो आणि प्रोप्रायटरी फूडच्या नावाने अनेक व्यापाऱ्यांना विकत असला पाहिजे, विकतो.
विकतो. अच्छा अच्छा
तर ही जी कंपनी आहे, ही जी कन्हैया, ही गुजरातची कंपनी आहे. ही मिक्स करू शकते, म्हणजे refine edible oil, vegetable oil, परंतु याच्यासाठी त्यांना प्रोप्रायटरी फूडचं एक लायसन्स घ्यावा लागतो.
Vegetable oil.
हे बघा, यांच्याकडे तसं कोणतंही लायसन्स नाही प्रोप्रायटरी फूडचं आणि हे इलिगली हा असा माल बनवत आहेत, बाहेर चिल्लरमध्ये विकत आहे आणि हे कन्हैया ब्रँडनं त्यांनी कुठेतरी छापले असतील हे पॉलिथिन, याच्यामध्ये भरून ते विकत आहे सगळीकडे. तर त्याच्यामुळे आता आम्ही हे सगळं माल त्याच्यात जप्त करू. आणि
हा पूर्ण माल.
तो जो फक्त मिल्क प्रॉडक्ट म्हणून कुंदा विकत होता आजपर्यंत, तर ते आता त्याच्या बंद करू.
लक्षात घ्या यवतमाळकरांनो, लक्षात घ्या, आपण काय खातोय, आपल्या डेली फिडिंगमध्ये, इटिंगमध्ये काय जातंय याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. यवतमाळमध्ये, आपल्या स्थानिक यवतमाळ शहरात MIDC एरियामध्ये आमचे सहकारी मित्र कृष्णाभाऊ कुसनाके, सचिन मनोहर यांना माहिती मिळताच तात्काळ या ठिकाणी आम्ही दाखल झालो. FDA ची टीम त्वरित रिस्पेक्टेड महाजन साहेबांनी या ठिकाणी पाठवलं आणि उपलाप sir, these are the best and great person या ठिकाणी आले. त्यांची संपूर्ण टीम आली, इन्व्हेस्टिगेट केलं. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे लायसन्स नाही आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे ही, आणि काही पण मिक्स करून यवतमाळकरांना सप्लाय करण्याचं काम हे लोक करतायत. खऱ्या अर्थानं आज आपण धोक्यामध्ये आहोत हे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. काल परवाच एक आशीर्वाद स्वीट मार्टचं प्रकरण घडलं, त्याच्यानंतर पुन्हा MIDC मध्ये खवा आणि बोगस पेढा या ठिकाणी बनतोय. सरांनी सांगितलेल्या सूचनेनुसार लवकरात लवकर यांच्यावरती कारवाई होईल. या ठिकाणी पोलीस स्टेशनचे रोहित चौधरी सर सुद्धा आलेले आहेत. थांबतो, पंढरी पाटे, यवतमाळ.